Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
गृह विभागाने राज्यातील 159 वाहतूक निरीक्षकांच्या बदल्या केल्या असून त्यात सोलापूर प्रादेशिक परिवहन कार्यालयाकडील 9 वाहतूक निरीक्षकांचा समावेश आहे. पण 9 बदलून गेले आणि सोलापूर आरटीओला अवघे 7 वाहतूक निरीक्षक मिळाले आहेत. राज्यातील आरटीओ कार्यालयाअंतर्गत काम करणाऱ्या वाहतूक निरीक्षकांच्या मागच्या वर्षी बदल्या झालेल्या नव्हत्या. 3 वर्षानंतर संबंधित अधिकाऱ्यांच्या नियमित बदल्या अपेक्षित असतात, पण बदल्या न झाल्याने राज्यातील आरटीओ कार्यालयाकडील 159 वाहतूक निरीक्षकांच्या बदल्या करण्यात आल्या आहेत. त्यात सोलापूर आरटीओ कार्यालयाकडील पल्लवी पांडव, प्रदीप बनसोडे, संदीप शिंदे, शिवाजी सोनटक्के, सचिंद्रकुमार राठोड, किरण जोंधळे, शीतलकुमार कुंभार, अविनाश आंभोरे, शिरीष पवार या 9 वाहतूक निरीक्षकांचा समावेश आहे. तर सोलापूर आरटीओ कार्यालयाकडे आता निलेश देशमुख, गणेश तपकिरे, राजन सरदेसाई, साधना कवळे, विशाल यादव, संतोष झगडे, धनंजय थोरे या 7 वाहतूक निरीक्षकांची बदली झाली आहे. सोलापूर जिल्ह्यातील अपघात आणि मृतांची संख्या पाहता आणखी वाहतूक निरीक्षकांची गरज भासणार आहे. यंदा परिवहन विभागाला गतवर्षीच्या तुलनेत 2,500 कोटींच्या जादा महसुलाचे उद्दिष्ट देण्यात आले. त्यानुसार परिवहन विभागाला यंदा 17,000 कोटी रुपयांचा महसूल जमा करावा लागणार आहे. ते टार्गेट पूर्ण करण्यासाठी आरटीओ कार्यालयाने प्रत्येक तालुक्यासाठी एक पथक तयार करून त्यांना दरमहा प्रत्येकी 20 ते 50 लाख रुपयांची वसुली करण्याचे टार्गेट दिले. त्यानुसार पर्यटक, शेतकरी, प्रवासी अशा गाड्यांना अडवून दंड वसुली सुरू असल्याचे वृत्त प्रसिद्ध केले होते. त्यावर ग्रामविकास मंत्री तथा सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे, खासदार ओमराजे निंबाळकर यांच्यासह माजी मंत्री आमदार सुभाष देशमुख, आमदार समाधान आवताडे, सचिन कल्याणशेट्टी, अभिजित पाटील यांनी जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत आवाज उठवला. त्यानंतर 3 दिवसांनी गृह विभागाने आरटीओकडील 159 वाहतूक निरीक्षकांच्या बदल्या केल्या आहेत.